नमस्कार, माझे नाव श्रद्धा कैलास शिंदे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वांगी, ताजे परभणी, जिल्हा परभणी. सन्माननीय व्यासपीठ उपस्थित मान्यवर, आदरणीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज वक्तृत्व स्पर्धेनिमित्त मी तुम्हाला लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी या विषयावर काही सांगणार आहे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धर्म ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी. सुरेश भट यांच्या या कवितेतून आपल्या मातृभाषेचा अभिमान स्पष्ट होतो. आणि का असू नये, प्रत्येकाला आपल्या मराठी मातीचा अभिमान असलाच पाहिजे. हो, मला अभिमान आहे मी मराठी मातीत जन्म घेतल्याचा. हो, मला अभिमान आहे मी मराठी बोलत असल्याचा. आणि हो, मला अभिमान आहे मी मराठी शिकत असल्याचा. आणि हो, मराठी असल्याचा अभिमान प्रत्येक मराठी माणसाला असलाच पाहिजे. आपली मराठी ही भाषा महाराष्ट्राची राज्यभाषा आहे. मराठी भाषेचे साहित्यही विपुल प्रमाणात आहे. संत ज्ञानेश्वर, तुकाराम, एकनाथ या संतांनी भक्तिपर रचना, शाहिरांचे पोवाडे, स्त्रियांनी रचलेल्या घरगुती ओव्या, आधुनिक कविता, कथा, कादंबरी इत्यादी प्रकारचे साहित्यही मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. मराठी बोलणाऱ्या माणसाला प्रत्येकाला मराठी मातीचा अभिमान असलाच पाहिजे. मग ती व्यक्ती कोणत्याही जातीची असो, कोणत्याही धर्माची असो, मग ती व्यक्ती कोणत्याही जातीची असो, कोणत्याही धर्माची असो. मराठी भाषेची समृद्धी सर्वांनी मान्य केलेली आहे. मराठी भाषेची समृद्धी सर्वांनी मान्य केलेली आहे. त्यामुळे माझ्या भाषेतील सगळे शब्द मी सामावून घेते. त्यामुळे माझ्या भाषेतील सगळे शब्द मी सामावून घेते. नदीप्रमाणे माझी मराठी भाषा सगळ्या शब्दांना सामावून घेते. नदीप्रमाणे माझी मराठी भाषा सगळ्या शब्दांना सामावून घेते. राजभाषा म्हणून मराठीला दर्जा प्राप्त झाला. राजभाषा म्हणून मराठीला दर्जा प्राप्त झाला, पण तिचा प्रत्येक ठिकाणी वापर होतो का? पण तिचा प्रत्येक ठिकाणी वापर होतो का? इंग्रजीच्या वर्चस्वामुळे, इंग्रजीच्या वर्चस्वामुळे मराठी नष्ट होते की काय, अशी भीती निर्माण झालेली आहे. कारण आज प्रत्येक क्षेत्रात इंग्रजी भाषा मराठी भाषेला मागे टाकू लागलेली. कारण आज प्रत्येक क्षेत्रात इंग्रजी भाषा मराठी भाषेला मागे टाकू लागलेली आहे. जर एखादा माणूस फडफड इंग्रजी बोलला, जर एखादा माणूस फडफड इंग्रजी बोलला म्हणजे तो खूप हुशार, त्याची नोकरी पक्की, अशी परिस्थिती आज समाजात निर्माण झालेली आहे. अशी परिस्थिती आज समाजात निर्माण झालेली आहे. याला आपलेच काही लोक जबाबदार आहेत. मराठी बोलतात, मराठी बोलतात आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळेत मुलांना घालतात. इंग्रजी माध्यमांच्या शाळेत मुलांना घालतात. माझा कोणत्याही माध्यमाला, कोणत्याही यंत्रणेला विरोध नाही. माझा कोणत्याही माध्यमाला, कोणत्याही यंत्रणेला विरोध नाही. परंतु आपला मराठी हा विषय, परंतु आपला मराठी हा विषय प्रत्येक शाळेतून अनिवार्य असलाच पाहिजे. आपली मराठी भाषा किती परिपक्व, आपली मराठी भाषा किती परिपक्व आणि किती स्वाभिमानी आहे, विद्यार्थ्यांच्या मनात रुजवावे, हे विद्यार्थ्यांच्या मनात रुजवावे. यासाठी पाज संमेलन, ग्रंथ प्रदर्शन आयोजन केले पाहिजे. यासाठी पाज संमेलन, ग्रंथ प्रदर्शन आयोजन केले पाहिजे. उपलब्ध शब्दांच्या माध्यमातून, उपलब्ध शब्दांच्या माध्यमातून मराठी भाषेचा गोडवा सर्वांपर्यंत पोहोचला पाहिजे. उद्योग क्षेत्राची भाषा जर मराठी केली तर, उद्योग क्षेत्राची भाषा जर मराठी केली तर गावे ओस पडणार नाही आणि शहराची लोकसंख्याही वाढणार नाही आणि शहराची लोकसंख्याही वाढणार नाही. तंत्रज्ञान जर मराठीतून गावातील लोकांपर्यंत पोहोचवले तर प्रश्नच उरणार नाही. म्हणजेच शहराची प्रगती गावातील लोकांपर्यंत पोहोचेल. उपलब्ध माहिती जर मराठीतून गावातील लोकांपर्यंत पोहोचली तर शेतकरी आधुनिक पद्धतीने शेती करून उत्पन्न वाढवतील, तर शेतकरी आधुनिक पद्धतीने शेती करून उत्पन्न वाढवतील. म्हणून म्हणावेसे वाटते की माझ्या मराठी मातीचा लावा लालसा जसा टिळा, माझ्या मराठी मातीचा लावा लालसा जसा टिळा, तिच्या संगाने जाहल्या दऱ्या खोऱ्या देखी शिळा, तिच्या संगाने जाहल्या दऱ्या खोऱ्या देखी शिळा. तिच्या खुशीत जन्मले काळे कणखर हात, तिच्या खुशीत जन्मले काळे कणखर हात, त्याच्या धुर्र मदिराने केले मृत्यूवरी मात, त्याच्या धुर्र मदिराने केले मृत्यूवरी मात. कुसुमाग्रज यांच्या या ओळींनी अवघ्या मराठीचार्यांना अभिमान दिला आहे. मराठी मातीला सन्मान मिळवून देण्यासाठी, मराठी मातीला सन्मान मिळवून देण्यासाठी कुसुमाग्रज यांनी आयुष्यभर प्रयत्न केला. कुसुमाग्रज यांनी आयुष्यभर प्रयत्न केला. म्हणूनच त्यांच्या जन्मदिनाला म्हणजे 27 फेब्रुवारीला आपण मराठी भाषा दिन म्हणून साजरा करतो. आपण मराठी भाषा दिन म्हणून साजरा करतो. अहो, मराठी भाषा इतकी श्रेष्ठ का आहे? अहो, मराठी भाषा इतकी श्रेष्ठ का आहे की तिचा रंग इतिहासात सतत गाजत वाजत राहिला, की तिचा रंग इतिहासात सतत गाजत वाजत राहिला. रशिया ऑस्ट्रेलिया असो, रशिया ऑस्ट्रेलिया असो, रशिया ऑस्ट्रेलिया असो, अनेक ठिकाणी मराठी 44 केंद्र आहेत. मराठीप्रमाणे अन्य कुठल्याही देशातील, मराठीप्रमाणे अन्य कुठल्याही देशातील साहित्यिकांचे दरवर्षी आपले भारतीय संमेलन होत नाही. माझ्या देशाच्या वाटेनी, माझ्या देशाच्या वाटेनी माझ्या मुरड मराठी मुंबईचा, माझ्या देशाच्या वाटेनी माझ्या मुरड मराठी मुंबईचा सर्वात मोठा वाटा आहे, सर्वात मोठा वाटा आहे. याचा मला अभिमान वाटतो, याचा मला अभिमान वाटतो. माझ्या मराठी भाषेची थोरवी सांगावी तेवढी कमी आहे. माझ्या मराठी भाषेची थोरवी सांगावी तेवढी कमी आहे. अरे, माझ्या मराठी भाषेची थोरवी सांगावी तेवढी कमी आहे. जाता जाता एवढेच म्हणते की, जाता जाता एवढेच म्हणते की मराठीचे सौंदर्य जपा, मराठीचे सौंदर्य जपा, तिचा अमृताशी पैजा घेणारा गोडवा जपा, घेणारा गोडवा जपा. कारण प्रत्येकाने मराठी बोललेच पाहिजे, कारण प्रत्येकाने मराठी बोललेच पाहिजे, कारण तिच्या इतके सौंदर्य कोठेच नाही, कारण तिच्या इतके सौंदर्य कोठेच नाही. धन्यवाद.